तर आपल्यापाशी टाटा एस आहे, दोन हजार वीसचा मॉडल आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, दोन हजार अठराचा मॉडल आहे हे.
टाटा एस काय सांगताय गाडीबद्दल? Document, paper, owner
document paper सगळे क्लिअर भेटन तुम्हाला. एक वर्ष इन्शुरन्स, दोन वर्ष पासिंग. मेगा दोन हजार सतराचा मॉडल आहे. हे हे झीप, टाटा झीप आहे, दोन हजार सतरा अठराचा मॉडल आहे, सतरा अठराचा मॉडल आहे टाटा झीप. पेपर the दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स.
टाटा झिपनी ती
हे जितो सॉरी महिंद्रा हे अठराचा मॉडल आहे.
कोणती गाडी आहे?
हे अशोक लेलंड तेराचा मॉडल आहे, चालू आहे दोन वर्ष.
कोणती गाडी आहे?
अशोक लेलंड एकोणीसचा मॉडल आहे, दोन हजार एकोणीसचा. हे अशोक लेलंड दोन हजार सोळाचा मॉडल आहे. ही दोन हजार बावीसचा अशोक लेलंड आहे, दोन हजार बावीस मॉडल. हे मोठा दोस्त बावीसचा
काय म्हणते याला मोठा दोस्त?
मोठा दोस्त
ओके, काय सांगता येईल?
दोन हजार बावीसचा मॉडल आहे. पेपर हे एकवीस बावीसचा अशोक लेलंड आहे. याचे पेपर दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स भेटा. टाटा एस दोन हजार एकोणीसचा मॉडल आहे. Paper Bolero pickup loading one point seven गाडी आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडल आहे. फर्स्ट ही बोलेरो पिकअप आहे वन पॉईंट थ्री.
नेक्स्ट.
हे one point seven pickup Bolero pickup सोळाचं मॉडल आहे. हे पण दोन हजार अठराचं मॉडल आहे बोलेरो पिकअप. हे दोन हजार चौदाचं मॉडल आहे. हे अठराचं मॉडल आहे. याचे जय महाराष्ट्र बोला.
गुलाम भाऊ, जय महाराष्ट्र. गुलाम भाऊ, आज आपण तुमच्याकडे आलेलो आहे आपल्या व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबरला तुमचा हा एकदम जबरदस्त असा छोट्या कमर्शियल गाड्या, छोट्या व्यावसायिक गाड्याचा स्टॉक दाखवण्यासाठी. तर आता सध्याला छोट्या व्यावसायिक गाड्या तुमच्याकडे किती उपलब्ध आहे, कोणकोणत्या गाड्या आहेत त्याबद्दल माहिती द्या.
आपल्यापाशी टाटा एस आहे, टाटा जीप आहे, अशोक लेलंड आहे, जितो आहे आणि पिकअप आहे, Bolero pickup
Bolero pickup. okay, तर ह्या सगळ्या काही गाड्या आहेत तुमच्याकडे, छोट्या व्यावसायिक गाड्या आहे, ह्या लोनवरती उपलब्ध राहणार आहे का?
उपलब्ध आहे लोनवर.
ओके, तर मिनिमम ह्या ज्या गाड्या आहेत छोट्या, त्याच्यासाठी किती डाऊन पेमेंट करावं लागणार आहे?
ते चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट.
चाळीस ते पन्नास हजार.
हां,
पन्नास हजाराच्या वर काहीच नको.
काहीच नको.
ओके, तर गुलाम भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
आता आपल्यापाशी टाटा एस आहे, दोन हजार वीसचा मॉडल आहे, पेपर क्लिअर भेटन, पेट्रोल गाडी, पेट्रोल गाडी.
टाटा एस काय सांगताय गाडीबद्दल? पेट्रोल.
हे तीन लाख दहा हजार रुपयाला आपल्याला सोडवायची, दहा हजार रुपये
तीन लाख दहा हजार रुपये. ही फायनल किंमत आहे का ऑफर आहे?
फायनल.
फायनल सोडून द्यायची, एक रुपया कमी होणार नाही त्यात.
हो, एक रुपया कमी नाही होणार, फायनल.
ही फायनल किंमत म्हणजे आता जेवढ्या काही गाड्या तुम्ही दाखवणार आहे सगळ्या फायनल किमतीत दाखवणार आहे का?
हो, ऑफर बी सांगू, फायनल बी.
ओके, तर ऑफर काय याची?
याची ऑफर आहे साडेतीन लाख
तीन लाख दहा हजारात सोडायची.
सोळायची,
ओके, लोन वगैरे होतं आणि तुम्ही आधीच सांगितलं की पाच पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागणार.
लोन वगैरे डाऊन पेमेंट लागेल.
नेक्स्ट हो,
दोन हजार अठराची गाडी आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे हे. पेपर क्लिअर भेटन. साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, तीन लाख तीस हजाराला सोडायची.
तीन लाख तीस हजार सोडून द्यायचे.
हां,
नेक्स्ट भाऊ.
हे दोन हजार अठराचं मॉडेल आहे. हे तीन लाख तीस हजार ऑफर आहे, तीन लाख दहा हजाराला सोडायची.
Document, paper, owner वगैरे.
Document paper सगळे क्लिअर भेटन तुम्हाला. एक वर्ष इन्शुरन्स, दोन वर्ष पासिंग.
नेक्स्ट.
मेगा दोन हजार सतराचं मॉडेल आहे. हे दोन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे, दोन तीसमध्ये सोडायची आपल्याला.
डॉक्युमेंट वगैरे,
डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर गाड्याचे.
ऑनर वगैरे,
सेकंड ओनरमध्ये गाडी आहे.
ओके, ऑनर वगैरे बी सांगा चला. नेक्स्ट.
ओनर माहीत नाही ना मला.
बरं,
हे झीप, टाटा झीप आहे, दोन हजार सतरा अठराचं मॉडेल आहे. हे आपल्याला एक लाख नव्वद हजाराला सोडायची आहे फायनल ऑफर.
दोन हजार
सतरा अठरा, दोन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे, एक लाख नव्वद हजाराला फायनल सोडायची.
एक लाख नव्वद हजार फायनल सोडायची आहे, याच्यात कमी नाही होणार.
हां, नाही होणार.
ओके.
हे बी सतरा अठराचं मॉडेल आहे, टाटा झीप. पेपर the दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स. याची ऑफर आहे दोन लाख चाळीस हजार, एक लाख नव्वद हजाराला फायनल सोडायची. टाटा झीप याची ऑफर आहे दोन लाख चाळीस हजार.
टाटा झिप नाही ते.
हे जितो, सॉरी, महिंद्राची जितो आहे, दोन लाख चाळीस हजार ऑफर आहे. दोन वर्षाची पासिंग, एक वर्ष हे एक वर्ष इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग, दोन लाखापर्यंत सोडून द्यायची
दोन लाख फायनल.
फायनल.
ऑफर काय?
हा, दोन लाख चाळीस हजार, पंधरा सोळाचा मॉडल आहे.
पण दोन लाखात सोडायची.
हो, हे अठराचा मॉडल आहे, साडेतीन लाख ऑफर आहे, तीन लाखामध्ये सोडायची फायनल.
डॉक्युमेंटबद्दल बी सांगत चला.
क्लिअर डॉक्युमेंट, दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स. तेराचा मॉडल आहे
कोणती गाडी आहे?
हे, अशोक लेलंड तेराचा मॉडल आहे, दोन वर्षाची पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स, दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे, दोन लाख वीस हजाराला फायनल द्यायची.
असा
याची पासिंग चालू आहे दोन वर्ष.
कोणती गाडी आहे?
अशोक लेलंड एकोणीसचा मॉडल आहे, दोन हजार एकोणीसचा. इन्शुरन्स फर्स्ट पार्टी फाडून मिळेल, गाडी बी फर्स्ट पार्टी आहे. याची किंमत आहे सहा लाख, ऑफर आहे सहा लाख दहा हजार रुपये. आपल्याला सोडायची आहे गाडी सहा लाख पाच लाख पन्नास हजाराला.
पाच लाख पन्नास हजाराला सोडायची आहे, सहा लाख ऑफर आहे.
पन्नास हजार, दहा हजार ऑफर.
चलो,
हे अशोक लेलंड दोन हजार सोळाचा मॉडल आहे. दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स, सात आठ महिने इन्शुरन्स आहे त्याचा. ही गाडी चार लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. चार लाख नव्वद तीन लाख नव्वद हजाराला सोडायची आहे आपल्याला.
तीन लाख नव्वद हजार फायनल सोडायचे.
Final rate.
Document वगैरे
डॉक्युमेंट वगैरे क्लिअर, आठ महिने वर इन्शुरन्स आहे, दोन वर्ष पासिंग.
आणि डाऊन पेमेंट काय पन्नास एक हजार रुपये.
पन्नास एक हजार रुपये लागेल. ही दोन हजार बावीसचा अशोक लेलंड आहे. दोन हजार बावीस मॉडल, दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स भेटन. याची ही ऑफर आहे सात लाख पन्नास हजार रुपये. आपल्याला सोडायची आहे सहा लाख ऐंशी हजार रुपयात फायनल. हे मोठा दोस्त बावीसचा
काय म्हणते याला मोठा दोस्त?
मोठा दोस्त
ओके, काय सांगता येईल
दोन हजार बावीसचा मॉडल आहे, पेपर क्लिअर आहे. हे सोडायचं आहे साडेसात लाख रुपये ऑफर आहे, साडेसहा लाख रुपयाला फायनल द्यायची.
याला? काय डाऊन पेमेंट आहे?
याला डाऊन पेमेंट लागेल चाळीस ते पन्नास हजार रुपये.
झिरो डाऊन पेमेंटमध्ये नाही भेटणार का?
झिरो डाऊन पेमेंटला होऊन जाईल. पूर्ण लोन मारून देऊ नावावर तुमच्या, पूर्ण फुल लोन.
पूर्ण लोन, शब्द तुमचा गुलाम भाऊ, full loan, zero down payment,
हो, पूर्ण full loan, zero down payment. सत्तर ऐंशी किलोमीटरच्या आतमध्ये कस्टमर पाहिजे आपल्याला लोकलचा,
लोकलचा. Okay okay, zero down payment.
Zero down पेमेंटला. हे एकवीस बावीसचा अशोक लेलंड आहे. याचे पेपर दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स भेटन. याचा ऑफर आहे सात लाख रुपये, सव्वा सात लाख रुपये. आपल्याला सात लाखाला सोडायची फायनल.
सात लाखाला सोडायचं. कंडिशन वगैरे गाडी
गुड कंडिशनमध्ये आहे, कंपनी कंपनी गाडी आहे.
दोन हजार बावीस एकवीस बावीस
एकवीस बावीस,
फायनल किती सोडायचे म्हणलं?
सात लाख फायनल.
सात लाख फायनल. लोन होतं किती?
लोन होऊन जातं पूर्ण,
किती भरायचे
चाळीस पन्नास हजार रुपये.
भाऊ? एक वेळेस ॲड्रेस सांगा आपला,
हे आपला ॲड्रेस आहे माऊली मोटर्स, कंचनवाडी, दूध बंगल्याच्या एक्झॅक्ट समोर, पैठण रोड.
आपला फोन नंबर भाऊ.
फोन नंबर आहे सत्याहत्तर दोनशे चोवीस आठशे सदोतीस.
हो, आता कोणत्या गाडीवर आलो आपण?
हे टाटा एस दोन हजार एकोणीसचं मॉडल आहे. पेपर क्लिअर भेटन, दोन वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स. याचा ऑफर आहे साडेतीन लाख रुपये, तीन लाख तीस हजाराला सोडायची.
तीन लाख तीस हजार. कसं पॅक डब्बा आहे, सीटर आहे, काय पॅक डब्बा आहे?
एकोणीसचा मॉडल, पॅक डब्बा आहे.